नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहे साडेतीन आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील tomato मार्केटला दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज जवळपास पन्नास ते सत्तर गाड्या आलेल्या आहे आत्तापर्यंत. साडेतीन पावणे चार झालेले आहे. आता आवक थोडी वाढलेली आहे कालपेक्षा आज. बघूया आजचे कसे असताय बाजारभाव. वीस किलोसाठीचे बाजारभाव असताय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये ॲव्हरेज रेट्स काय निघाले टोमॅटोचे, हायेस्ट किती निघाले व गोल्टी कशी चालू आहे, सर्व डिटेल बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओद्वारे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेतीन पावणे चार वाजता भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात गर्दी होते गाड्यांची. जर तुमचा माल जर लवकर रेडी होत असेल तर पावणे तीन तीनच्या दरम्यान जरी मार्केटमध्ये आलं तरी काय हरकत नाही, कारण तीनच्या दरम्यान मार्केट परिस्थिती थोडीशी चांगली राहते. कालचे जर बाजारभाव बघितले मित्रांनो आपण तर तीन वाजेची जी परिस्थिती होती साडेनऊशे ते हजारपर्यंत कालची परिस्थिती होती तीन वाजेची. आणि साडेतीन नंतर मार्केट थोडेसे रिवर्स झाले होते, नऊपर्यंत आलं होतं, नऊशेपर्यंत. बघूया आजचे कसे असताय बाजारभाव, शेवटपर्यंत बघा व आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. चला मित्रांनो, आजचे tomato बाजारभाव जाणून घेऊ वीस किलोसाठीचे. अरे माणसा माल आहे का हो?
हा,
अरे मान किती मागितले?
नऊशे एकवीस.
नऊशे एकवीस. कुठला माल आहे आपला?
वडगाव पंगू, वडगाव पंगू.
वाडगाव. वडगाव. नऊशे एकवीस रुपये मागितलेले. सुपर क्वालिटीचा माल आहे, चकाकी एकदम. कितवा कुडा आहे हो?
चौदा प्लॉट.
चौथा कुडा. कसे प्लॉट तिकडं?
प्लॉट चांगले, आधीचे थोडे जाम होईल पण बरे.
प्लॉट चांगले. बर, पावसाळे. नऊशे एकवीस रुपये.
नऊ एकवीस होऊन जाईल बाय महाराज गिरज उभे.
खाली करायचं रेट राहिला आपल्या यांच्यासारखं नाही, यांच्यात कमी होत्या, यांच्यात कमी होत्या.
कमी ते कामच करायचं नाही शेतकऱ्याला.
सेट काय परिस्थिती आहे आजची?
तुम्ही ना ते कामच बंद करून टाका आम्हाला.
का हो? काय परिस्थिती आहे आजची?
नऊशे साडे नऊशे रुपये
नऊशे साडे नऊशे टॉपचा माल.
तुम्ही ते कमी करायची सिस्टम आहे ना, तुम्हीच करेल ती, आम्ही नाही करेल.
बर, नऊशे साडे नऊशे.
ती बंद करून टाकली लय भारी, डोक्याला ताण नाही राहणार.
हा ना, मग मग तसंच कर, नऊशे रुपये लावून चल, नऊशे रुपये लावून चल खाली कर.
अरे माने का हो? कुठला माल आहे आपला? हरनुल. बर, कितवा कुडा हो?
दुसरा.
दुसरा. बर, किती मागितले?
आत्ता चालू.
आत्ता झाले. बर, घेतले हो?
सुबह तेरे से बिना पूछे क्या बोला मालूम उसको?
नऊशे एकाहत्तर.
नऊशे एकाहत्तर. कुठला माल आपला?
चालीस रुपए का पोर्शन तेरा बता दिया
जोपूळ,
जोपूळ, चांदवड जोपूळ.
मैंने तेरे से ना पूछे हुए, क्योंकि मैं भी अंदाज रखता हूँ ना यार.
चांदवड.
अरे माने काय?
अरे म्हणे
बर, कशी प्लॉट परिस्थिती?
तो बोले यार बुल्ढाना पैंतीस रुपया हो रहा है.
प्लॉट एकदम सुपर, गेल्या वर्षाच्या तुलनेत चांगला प्लॉट.
सुपर आहे, चांगले प्लॉट आहे. बर, किती मागितले?
साडेनऊ पर्यंत मागितले.
साडे नऊ पर्यंत. सेट काय परिस्थिती आजची?
आहे हजार हजार साडे स- एक हजार पन्नास पर्यंत आहे.
एक हजार पन्नास पर्यंत. बर, कुठली लोडिंग आपली?
आपली दि- दिल्लीची दिल्लीची लोडिंग.
वंजारवाडी मनमाड.
दिल्लीची का? बर, दिल्ली दीड हजार ए एक हजार पन्नास पर्यंत. ओके. अरे माने का?
मला मग तू मोठा माल आहे का? मग मोठा माल जास्त बोलला असतं.
काय मागितले हो? का हो? किती मागितले? नाही का?
जाय ना, होय ना, हो एक रुपये.
शाहू आहे.
अच्छा माल मिलेगा तो बाद में मिल जाता है ना.
कुठला माल आहे हो? कुठला माल?
ठीक है, चल.
चांदवड चांदवड दुगाव.
बोला ना. ठीक आहे.
अकराशे रुपये.
नऊशे रुपये. किती कॅरेट आहे?
सत्तर.
जाता याच हे किती?
नाही,
हे किती?
ते वेगवेगळे.
जा.
ते काय ते चाळीस आणि ते तीस.
चाळीस नऊशे आणि आठशे.
नाही नाही, अ- अकराशे रुपये सांगितलं.
मग कुठे काका बाजार बघायचे त्यानुसार चालायचं.
चालू आहे बरं, हजार राव, चला.
चालू आहे काय? हजार येतं तुम्हाला हजार देतो आम्ही, देतो का नाही?
हां,
मग फिरून घ्या ना मार्केट, या मालाचं काय मार्केट आहे बघून घ्या. नऊशे आणि आठशे.
नाही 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 नाही, हजार रुपये लागते आम्हाला सगळं.
मग हे बघून घ्या, गाडी घेऊन जा तुम्ही गाड्यावर.
नाही, एक हजार पक्के.
कमी होत नाही.
नाही नाही, कमी होतं ना, म्हणूनच ना.
कमी होता का? माझ्याकडे होता.
होतं ना, केलं ना.
किती झाले? किती कमी झाले?
हो, त्याच्यामुळे मी त्यांना नाही बोललो.
काय कमी झालं? कॅरेट खराब निघालं तर कमी होणार आहे ना.
नाही नाही, काच खराब त्यांचं.
भाव थोडी कमी केला.
नाही, पक्का एक हजार एक.
नऊशे आणि आठशे.
हे किती हे किती
वर चढून बघा आधी.
बोला.
हजार रुपये लागणार.
खाली व्हायचा भाऊ सांगा. एक रुपये.
खाली बाई सत्तर.
हो, किती आहे साव किती? हा, काय लाव बोला एक शब्द आपल्याकडे खाली करायचं मग.
सत्तर. एक हजार एक.
नऊशे रुपये. हा, नऊशे एकाहत्तर रुपये.
साडे नऊ साडे नऊशे लावू का?
एक हजार एक.
एक्क्याऐंशी.
एक हजार एकच लागेल आम्हाला.
एक हजार.
एक हजार एक. हा, आमची झाली ना.
स्वतः येऊन राहिलो, स्वतः गाड्यावर.
हा, चला ना. हा हा, नाही नाही,
चाल बस चाल. नऊशे एक्क्याऐंशी लिहून घ्या, हातावर लिहून तांबट लिहून धर.
हा, एक हजार एक.
एवढा विश्वास आहे का नाही?
तांबटी लिहून दिलं का?
एक रुपया कमी झाला ना मग मला बोल.
नाही ना, माल बी तसा क्वालिटी ना हो भाऊ.
याच भावात खाली करतो गाडी.
एक हजार एक लागेल आम्हाला पक्का.
कोणी मला इकडे वाढवून आणि तिकडे कमी नाही करायची.
साऊ किती? सत्तर. काय भाव साऊचे?
जायचं का?
एक हजार एक लावले का नाही?
जायचं का? जा एक हजार वाल्या का जा मग.
का हो, पुसले का? नऊशे एक्क्याऐंशी.
एक हजार एक द्यायचंय.
एक हजार एक.
लय खर्च आहे हो.
खर्च भरपूर आहे ना.
हा
भाव दिसतो इडं, पण मग खर्च तेवढा आहे आपला.
हा, खर्च बी तेवढा आहे ना.
बरोबर आहे.
दररोज पाव औषध मारायचं आहे.
दररोज औषध मारायचे, ते पण स्टँडर्ड औषध लागतं.
हं. हो,
<laughs>
दोन अडीच हजाराचं एकच हात.
एकच हात लागतो, बरोबर आहे. नमस्कार शेठ, काय परिस्थिती आहे आजची?
आजची परिस्थिती आता आज नऊ साडेनऊ.
नऊ साडे नऊ.
हा हा, शाहूचं नाही अजून काही, पण शाहू नऊशे याच रेटमध्ये चालेल.
बर, टॉपचे माल का शाहू? बर, झाले का?
झाले बरं का एक हजार एक पक्के.
एक हजार एक पलटीचा व्यवहार,
हा, पलटी डबल.
डबल एक. बर, एक हजार एक डायरेक्ट पलटी गाडीत का?
डायरेक्ट पलटी माल असा द्या फक्त. चला टाक.
हा,
एक हजार एक रुपये. आणि हे सगळे बर, एकच वक्कल आहे ना?
सगळे एकच. हा
एक हजार एक कट्टा.
हा, चालेल.
का मी व्हिडिओ.
शेवटपर्यंत तो योग्य वाला इथं नाही डायरेक्ट शेवटपर्यंत नाही, डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट हा उठला का गाड्या
हा, मला मला पण हेच म्हणायचंय. याला मी काय म्हणतो, या बघ, योग्य दादा ऐक.
किती लावले?
ऐक, हे कॅरेट बाजू ठेवतो बाजू ठेवतो कोणतं कॅरेट काढायला जर एक टमाटर जरी खराब निघलं ना, त्याला जबाबदार मी राहील.
कोण?
वरले पन्नास उडून दे.
तू एकदा खाली तर करून काय आपल्या गाड्या
हा, मग मला माहिती म्हणून तुम्ही तुझ्याशी एवढं आकार बोलू राहिलो.
काय लाव फायनल?
फायनल सांगितलं तुला, एक पाहिजे फक्त, जास्त नाही.
किती? नऊशे एकसष्ट
तो तो विषय नाही ना. तुला मी काय बोललो, एकाहत्तर होऊन गेले.
पंच्याहत्तर करा चला.
पंचवीस रुपयाची अपेक्षा जास्त नाही मला.
इकडून वाढवायचे आणि तिथं कमी करायचे का? हा उद्या मला बोलावणार नाही म्हणजे तिथं वीस रुपये कमी होत्या गाड्यावर, मग द्यायचे नाही आपल्याला.
<laughs> हा, असं. हा, असं.
इकडं दहा रुपये कमी घ्यायचे आणि दहा रुपयांनी. हा, पण दुसऱ्यांदा शेतकरी आहे ना, दहा रुपये एकाने एकसष्ट मागितले ना, एकावन्न रुपयाने आला पाहिजे आपल्याकडे.
बस. शेतकरी हसत हसत गेला पाहिजे, आला पाहिजे. हे याला महत्व आहे.
जायचं का?
थोडी अपेक्षा पहिला दिवस आहे पूर्ण
आता दहा रुपये कमी केले ना, गाडी खाली करू नको, रिटर्न ये.
नाही. कमी तर मी कमी मी कमी करणार नाही.
एवढं चॅलेंज देऊ राहिलो.
ऐकून घे, मीच कमी करणार माणूस नाही. मी हे धंदे करीतच नाही. माल चांगला आहे. सोनं तुला मी मगाशी काय बोललो, सोनं सोनं तुला मला माहिती आहे दादा, मला माहिती आहे योगेश दादा, तू असं काय करतो?
अरे दादा, मी खाली करणार मीच आहे, घेणार मीच आहे. हा, मालक मालक मी आहे स्वतः. रईस शेटने तुला सांगितलं ना,
माहिती मला.
देऊ का?
माल चांगला आहे म्हणून हक्कानं तू काय लावायचं ते लाव, पण त्याच भावात खाली करील.
मग देऊ का हजार रुपये? हजार रुपये लावून देऊ का इकडं? नाही इकडं.
तुला काय लावायचं ते लाव, पण त्याच भावात खाली करील. ऐक शेट, ते लावताय एक हजार नऊशे एकसष्ट रुपये.
लावले यांनी नऊशे एकसष्ट.
माझी अपेक्षा आहे एकाहत्तर पंच्याहत्तर होऊन गेले, पंचवीस रुपये लावा, एक हजार एक रुपयाची पावती द्या.
हो, आमचं चायनल असं आहे, पुढे खात राहते बरं का.
बर,
आबा,
एक
अजून अर्धा तासान जाईल, पण तेवढी कव्हर करून जाईल.
ते जाऊन दे, दहा रुपयाची बात.
हा, कधी राहू.
नंबर सेव्ह करा मावा.
किती झाले?
नऊशे सत्तर.
नऊशे सत्तर. ओके. काय अपेक्षा होती आपली?
अपेक्षा काय नाही होती, अपेक्षा त्यांनी पूर्ण केली.
पूर्ण केली ना?
हो,
बर, नऊशे सत्तर रुपये. ओके. अरे माणसा माले दुसरा तोडा नऊशे सत्तर पूर्ण केले ना?
जेवढी अपेक्षा होती त्यांनी त्यांनी पूर्ण केली. त्यांचे पण आभारी आहोत आम्ही.
बर बर. नमस्कार.
नमस्कार.
किती मागितले?
आज नऊशे अकरा पर्यंत मागू राहिले.
नऊशे अकरा. बरं, नऊशे अकरा मागितलं. कितवा कुठं आहे आज?
आज सातवा.
सातवा. कशी प्लॉटची परिस्थिती?
प्लॉट चांगला आहे.
चांगलं आहे ना? आर्यमान आहे ना?
हा.
बर. काय एकशे आठ वगैरे लावलेली आहे की नाही कोणी?
नाही, अरे म्हणा जास्त.
बर, आर्यमानच जास्त आहे. बर, नऊशे अकरा मागितलेले. झाला का? नाव झाले का? किती ना?
तीस नऊशे नऊशे ते.
नऊशे तीस रुपये. बर, कोणता माल आहे आपला? आर्यमानचा का? कुठला माल आहे?
उर्दू.
उर्दून. बर, नऊशे तीस. कशी आहे प्लॉटची परिस्थिती तिकडे? चांगली आहे अजून ना? किती फूट आहे?
चालू झालं.
चालू झाला. नऊशे तीस रुपये. ओके. नाही काही किती लावले?
एक्क्याऐंशी आकडा माहिती आहे ना?
साडे नऊशे. बर, साडे नऊशे मागितले की मागितले का नाही अजून? नाही का? कोणता आर्यमान आहे का? बर, किती कुठं आहे? किती कुठं आहे?
हा, चौथा फुट आहे.
चौथा. कुठला कुठला आहे माल? सिंदबाळाला. बर, परिस्थिती शेट आजची?
परिस्थिती आजची साडे नऊशे ते हजार रुपये.
साडे नऊशे ते हजार. चांगला माल.
चांगला माल.
आणि गोल्टी मीडियम वगैरे?
गोल्टी गोल्टी सरासरी साडेतीनशे चारशे रुपये.
साडेतीनशे चारशे. बर, कुठली पॅकिंग?
ही पॅकिंग बाहेर मॉलची पॅकिंग चालू आहे सध्या.
हां हां
साडे नऊशे हजार रुपये मॉलवाले घेऊन राहिले.
काय पंधरा ऑगस्ट नंतर काय वाटतंय परिस्थिती?
पंधरा ऑगस्ट नंतर मार्केटचं म्हणजे स्थिर स्थिर होईल.
स्थिर राहील. कितीपर्यंत? पाचशे सहाशे राहील?
पाचशे सहाशे सातशे रुपये.
सातशे पर्यंत.
स्थिर राहील.
बर, बांगलादेश बॉर्डर वगैरे काही का हो? बांगला वगैरे काही चालू होईल का नाही?
बांगला वीस पंचवीस नंतर चालू होईल.
वीस पंचवीस नंतर ऑगस्ट ना?
हा, ऑगस्ट.
बर, वीस पंचवीस ऑगस्ट नंतर बांगला चालू होईल. काय मागितले का नाही? मागितले का नाही? नाही का? बर, किती मागितले? साडे नऊ. बर, नऊशे पन्नास रुपये. किती मागितले का हो? किती मागितले? साडे नऊ. बर, नऊशे पन्नास. अरे माने.
नाही, मी काय असं थोडी ते खेरे मामांना माहिती आहे दाद्या. त्याला म्हणजे मला काही सा- दोनशे दहा सांगितलं त्यांनी.
किती लावले?
लावले नाही अजून. चालायचं बोलायचं व्यवहार. हजार. मामा चुकीचं नाही, ज्या भावात गाड्या खाली करेल तेच लावेल. तुम्हाला मी चुकीचं कधीच लावणार नाही.
आम्ही नऊशे एकसष्ट पावत्यावरती जायला.
भाऊ नऊशे एकसष्ट रुपये लावून तुला पन्नास रुपये मी तोडत नाही. मामाला काम माहिती, माझं काम पटलं.
आम्ही बी खाली करेल, फक्त आज मी सेपरेट माझी गाडी आहे.
शंभर.
आम्ही दोन वेळेस होतो, फक्त आज पस्तीस.
ते हिच्यात किती? अकरा रुपये लावू, एकवीस रुपये होते.
लाव साडे
नाही, नऊशे आणि एकवीस, नऊशे आणि एकवीस रुपये.
नाही, साडे नऊशे.
नऊशे आणि एकवीस रुपये पलटी किटकिट नाही, एकवीस केले मामा.
नऊशे एकवीस.
सहकुशीने सहकुशीने मामा, सहकुशीने. हा, तुम्हाला माहित मी राहिलो फक्त हिशोब- मामा चुकीचं नाही, चुकीचं कधी लावलं तिथं चुकीचं करणार नाही मी. स्वतः उभा राहतो.
हे शंभर टक्के.
माय, स्वतः उभा राहतो.
त्याच्याशी तर पुन्हा म्हणायचंच नाही काय.
आता एवढे- आता विषय नाही अण्णा.
आज फक्त मामाचे लय निघल्यामुळं गाडी
मामाचे जास्त निघले.
मला फोन, मला आता बी भरपूर फोन चालू आहे. आपलं कामच तसं आहे, कटकट नाही काही नाही, डायरेक्ट पलटी राहते माझ्याकडे दादा.
त्याच्यामुळे
मग धर. पंचवीस रुपये लावतो, एकतीस केले घरात. नाराज नको करू. नाही आता नको ऐक दादा. दादा, नको, कमी नाही करायचे.
नऊशे तीस.
साडे नऊशे लावा तुम्ही.
ऐक, साडे नऊशे लावू, तिकडे जाऊन वीस रुपये तोडू, ते करायचंच नाही आपल्याला धंदे.
ते तोडायचं काही कामच नाही, माल पाहिला ना कसं.
हा माल पाहिलाय तुझं
त्या दिवशी बी होती गाडीत.
होत मग ते बी आपल्याला. ए अनिश, ओय दीडशे कॅरेट आहे मामाचे पाय.
हो लागत.
मी कमी करत नसतो. गाडी घ्या डायरेक्ट गाड्या. आणि भाऊ सकाळी विचार.
अनिल भाऊचं गाळा माहिती, गाडी माहिती आहे, सगळं माहिती आहे.
गाड्या नाहीच आपला गाळा आपला अजून तयार नाही झाला.
जय मल्हार.
जय मल्हार, हा जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
<laughs> डायरेक्ट गाडी पलटी.
आपलं माहिती आहे ना तुम्हाला, जय मल्हार. चला नाही आता बरोबर लागेल आता नको हा
नऊशे एकतीस.
मी याला काय सांगितलं होतं, मला मीडियम घे, माझ्या माल चांगला दुकानाला घ्यायला, पण तुमची गाडी आली.
हा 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 म्हणून आम्हाला घ्यायचं होतं मॅडम, पण आता आले दोघींमधून एक गाडी घेऊ.
नऊशे एकतीस लावले का? मग काय निघताय का थांबता? <laughs> निघत. बर, नऊशे एकतीस.
नऊशे एकवीस रुपये.
नऊशे एकवीस. कुठला माल आपला?
डोंगरगाव विंचूर डोंगर.
डोंगरगाव विंचूर. बर, नऊशे एकवीस ना? अरे माने का?
अरे मानून एकशे आठ आहे.
ही एकशे आठ आहे का?
हा.
काय फरक काय जाणवला दोन्ही प्लॉटमध्ये?
काय सारखंच आहे, कायचा फरक आलाय, सारखंच आहे.
सारखंच आहे का? रोगाला काही बळी कोणती जास्त का? सारखेच आहे का?
सारखेच आहे दोन्ही रोगाला दोन्ही पण आहे आहे आहे.
याच्या करपा वगैरे एकशे आठ वर करपा जास्त आहे. गर्दी जास्त होती का?
एकशे आठ आहे का?
काय नाही, दोन फुटावर लागवड आहे.
दोन फुटावर लावलेली आणि दीड.
ही दीड फुटावर.
बर, एकशे आठ. फळ कसं आहे दोन्हीला सारखंच आहे का?
फळ सारखंच आहे, त्याला साईज जास्त आहे, याला साईज कमी.
खळीला जास्त आहे एकशे आठला. बर, एकशे आठला साईज जास्त आहे. दोन्ही नऊशे एकवीस मागितले का?
होतं वाटतं ते सुतार केला,
कुठला माल आहे आपला? चांदवड.
जवळ सुतार केला.
बर, कोणता व्हरायटी?
आमचा तालुका चांदवड.
अरे मान. बर, कितवा कुठं आहे हो? कितवा कुठं आहे? चौथा. किती कॅरेट निघत आहे
आता हे एकवीस कॅरेट निघाल चौथं.
बिघ्यात? एकरी
काय सतरा
तेरा चौदा बा.
बर.
किती मागितले आता?
आता एक हजार रुपये.
एक हजार. बर.